Hi friends, welcome back to Trendy Fashionista. suidhaga कानातले हा कानातल्यांचा लोकप्रिय प्रकार असून महिलांची पसंती या कानातल्यांना असतेच. त्याच्या डिझाईन पॅटर्नवरून सुईधागा हे नाव पडले आहे. या कानातल्यांमध्ये साधे चेन असलेले, रत्नजडित, ऑक्सिडाइज, झुमका, सुईधागा असे बरेच पॅटर्न आहेत. हे कानातले घालायलाही सोपे असतात. आधी साखळीचे टोक कानाच्या छिद्रातून हळूवार आत घालायचे, त्यानंतर साखळी ओढायची. जोपर्यंत साखळीचा भाग कानाच्या समोर येत नाही तोपर्यंत नंतर उरलेली कानाच्या मागे लटकत ठेवायची. हे कानातले वजनाला हलके असतात, तसंच आरामदायक फील देतात. तुम्ही हे कानातले रोजच्या वापरासाठी तसंच विशेष कार्यक्रमासाठी घालू शकता. हे कानातले साडीवर किंवा पारंपरिक इंडियन ड्रेसवर जास्त शोभून दिसतात. या कानातल्यांना पिन किंवा स्क्रू नसल्यामुळे घालायला सोपे असतात. हे कानातले कमी वजनाचे असल्यामुळे तुम्ही 2 ते 2.5 ग्रॅममध्येही बनवून घेऊ शकता. याशिवाय तुम्ही 1 ग्रॅम सोन्यातही असे कानातले रोजच्या वापरासाठी किंवा कोणालाही गिफ्ट देण्यासाठी बनवू शकता. यात तुम्हाला साध्या डिझाईन्सपासून भरगच्च भरलेल्या डिझाईन्सपर्यंत अनेक पर्याय मिळतील. जर तुम्हाला ही लॉंग हँगिंग कानातली घालायला आवडत असतील तर असे 1 ते 2 ग्रॅम अशा नाजूक डिझाईनमध्ये बनलेले अशा सुईधागा पॅटर्नच्या इयरिंग्स तुम्ही नक्की ट्राय करून पहा. दिसायला खूपच सुंदर, ट्रेंडी आणि आकर्षक वाटतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.